पहिला मुद्दा, चार पैसे तरी वाचतील, कोणीही धोरण घेऊन येत नाही आहे. दुसरा मुद्दा, मराठी शाळा ही पूर्णपणे इंग्रजी शाळेच्या टक्करची आपण डिझाईन करू, डिजिटलाइज त्याला करू. ते आपल्या अधिकार क्षेत्रात येणारा मुद्दा आहे, जेणेकरून आमची मुलं हे त्या इंग्रजी शाळेवाल्यांनाही टक्कर दिले पाहिजेत. आणि इथं थोरात साहेब बसलेले आहेत, मोठ्या पदावरती होते, मराठी शाळेतून शिक्षण घेऊन गेलेत ना, इंग्रजी शाळेतून गेले होते. मॅडम बसलेले आहे, मॅडमचं प्राथमिक शिक्षण हे जिल्हा परिषद शाळेमधूनच झालेलं आहे. मी तुमच्या समोर उभा आहे, माझंही प्राथमिक शिक्षण जिल्हा परिषद शाळेमधूनच झालेलं आहे. सर्व सूर्यवंशी सर बसलेले आहेत, त्यांचं सुद्धा शिक्षण हे जिल्हा परिषद शाळेमधून झालेलं आहे. आणि तिकडे अमित नारनवरे सर जे आहेत ते फॉरेन मध्ये कमीत कमी तीन चार कंपन्यांमध्ये ते विदेशामध्ये, अमेरिका, आफ्रिकामध्ये ते काम करून आपल्याकडे आलेले आहेत. त्यांचं प्राथमिक शिक्षण पण मराठी शाळेतूनच झालेलं आहे. ते इंग्रजी शाळा असे कोणत्या विद्वान परिधा करत आहे? इंग्रजी शाळा सरळ सरळ फुले शाहू आंबेडकर विचारधारेच्या विरोधात काम करत आहे आणि ती आपली चळवळ खोळंबण्यासाठी काम करतात. आपल्याला आपले फुले शाहू आंबेडकर चळवळीचे लोक जर निर्माण करायचे असतील तर आपल्याला प्राथमिक शाळा या टिकवाव्या लागतील, मराठी शाळा या टिकवाव्या लागतील. या टिकल्या नाही तर उद्या कोणीही तुम्हाला चळवळ सांगायला येणार नाही, कोणीच येणार नाही.